भेंडीची भाजी चिकट नाही झाली पाहिजे, तिला तारही अजिबात आली नाही पाहिजे, बरं ती मस्त अशी कुरकुरीत पण लागली पाहिजे. बरं तीच तीच लसुणी भेंडी भेंडीची खाऊन भरली भेंडी खाऊन कंटाळा आलाय. म्हणजे बघा ना, त्या भेंडीचा मूळ गुणधर्म आहे चिकटपणा, पण आपल्याला तोच काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपण काय विचार करतो ना की माशाने ना तरा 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 झाडावर चढलं पाहिजे असं. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. लग्नाच्या बुफेमध्ये मिळतो ना त्यापेक्षाही भारी, बोटच चाटून पुसून खाल अशी ही भेंडीची भाजी करतोय, भेंडी मसाला करतोय वेगळ्या पद्धतीने, चिकट नाही होणार, तार नाही येणार याची मी तुम्हाला खात्री देते. पण सबस्क्राईब केलं की नाही, चला पटाकन सबस्क्राईब करा. बरं, ही सुरी, हा छोटूसा मीडियम साईजचा चॉपिंग बोर्ड, हे आपलंच आहे. बरं, करायचं काय, भेंडी अशी लांब लांबच ठेवायची, पण मध्ये अशी एक चीर द्या, म्हणजे तो जो मसाला आहे ना तो भेंडीच्या आतपर्यंत जाईल. म्हणजे भरली भेंडी करताना कशी चीर देतो, दोन भाग नाही करायचे बरं भेंडीचे. बरं, हे सगळे आपले product Madhurasrecipe club dot com नावाची आपली वेबसाईट आहे, ई कॉमर्स वेबसाईट, तिथे जाऊन खरेदी करू शकता. चला आता ही पाव किलो भेंडी आहे, ही सगळी भेंडी अशी चिरून घ्यायची. चला भेंडी तर इथे छान उभी चिरून झाली. आता याचं वाटण केलंच पाहिजे की नाही, तर इथे चमचाभर तेल गरम करून घेतलं आणि या गरम गरम तेलात दोन कांदे उभे चिरून घेतलेत, हे घालूयात. आणि हा कांदा आहे ना छान खरपूस सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. चला इथे कांदा मस्त खरपूस असा भाजून झाला बघा, असा खरपूस तळला गेला पाहिजे कांदा. आता हा कांदा लगोलग काढूयात एका डिशमध्ये. आता याच तव्यातल्या तेलामध्ये थोड्याशा कांद्याच्या फोडी देखील मी घेतल्या, त्या ब्राऊन करायची गरज नाही, या फक्त हलक्या परतून घेऊयात. हे फक्त हलक्याशा मऊ करायच्यात, अगदी लबलबीत नाही, फक्त थोडंसं शिजवून घेऊयात, त्यातला कच्चा जो वास असतो तो काढून घ्यायचा फक्त. हे का आणि कशासाठी पुढे बघूयात. आता या फोडी या देखील काढूयात, पाकळ्या पाकळ्या अशा घ्यायच्यात, हलक्याशा तेलावर भाजून या देखील काढूयात. आणि आता याच तेलामध्ये ही जी भेंडी आपण तयार केली ही घालूयात. आणि भेंडी छान एक दहा मिनिटं तरी तेलावर शिजवून घ्यायची, परतून घ्यायची. इथे ना भेंडीचा रंग अजिबात बदलला नाही गेला पाहिजे, एकसारखी मिसळत अशी परतून घ्या. आता भेंडी आपली होतीये तोवर एक टोमॅटोच्या फोडी करूयात. आता यामध्ये ना बारीक तुकडे नाही करणार आहे मी, मोठ्या फोडी करणार आहे. हे पण का करते हे पुढे बघूयात. आणि यातलं आहे ना जरा गर पण काढून घेणार आहे, गर नाही ठेवणार. तुम्हाला आवडत असेल ठेवा, काही हरकत नाही, पण या स्पेसिफिक रेसिपीला मी काढून घेते. हा गर तुम्ही वाटणात घातला तरी चालेल.
चला, भेंडी इथे छान तयार आहे. हे बघा, हलकीशी मऊ व्हायला सुरुवात झाली आहे. उरलेली भेंडी आपण मसाल्यामध्ये शिजवणार आहोत. आता एक साधारण सत्तर टक्के शिजवून घ्यायची. आता हा जो कांदा आपण तळून घेतला होता हा थंड झाला, हा मिक्सरमध्ये काढूयात. यामध्ये एक पाव कप दही घालायचं, त्यासोबतच हे टोमॅटोचा गर आणि झाकण लावून मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं. वाटण तयार आहे. बघा काय मस्त दिसते, वा वा वा. ज्या तव्यामध्ये आपण भेंडी परतून घेतली त्याच तव्यामध्ये ना दोन पळीभर तेल गरम करायला ठेवलंय. आता ते तेल गरम होतंय तोवर आपण आलं लसूणचा ठेचा करूयात. साधारण एक दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि दोन आल्याचे तुकडे छान याचा ठेचा करूयात. ठेचा तयार झाला, इथे तेलही गरम झालं. सगळ्यात आधी यामध्ये ना बडीशेपची फोडणी घालायची. बडीशेपचा स्वाद इतका छान येतो, स्किप नका करू. कच्ची बडीशेप आहे, भाजलेली टाकली तरी चालेल. आता हा ठेचा मिसळूयात आणि हलकासा परतून घ्यायचा ठेचा. बरं, ठेचा परतून झाला की काय सुवास दरवळतो तुम्हाला सांगते. आता गॅस बंद करते, कारण यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले. सुके मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी आपला गोडा मसाला, एक अर्धा चमचा गोडा मसाला. Madhurasrecipe club dot com नावाची वेबसाईट आहे, तिथून हे सगळे मसाले तुम्ही खरेदी करू शकता. एक चमचा संडे मसाला, बॅडगी मिरची पावडर. पदार्थ तिखट नाही होत आणि चवही छान लागते. आणि एक चमचाभर धणेपूड. आता गॅस सुरू केला. यामध्ये घालते ओली लाल मिरची, माझ्याकडे आहे म्हणून घालते, हिरवी मिरची घाला लाल नसेल तर. आणि चवीपुरतं मीठ. हे परतून घ्यायचं. असे वेगवेगळ्या मसाल्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये भाज्या केल्या ना की त्या भाजीला तीच तीच चव नाही लागत आणि भाजी वेगळी अशी ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल चवीला लागते. आता यामध्ये हे जे वाटण आपण तयार केले हे घालूयात, मिसळायचं आणि हे एकत्र चार पाच मिनिटं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. पण काय दिसतंय कमाल, आणि सुवास तर इतका मस्त दरवळलाय तुम्हाला सांगते. एक पाच मिनिटं हा मसाला परतून घेतला. बघा मसाल्याला किती सुरेख तेल सुटलंय. आता यामध्ये हे टोमॅटो जे आपण फोडी करून घेतलेत आणि कांदा ज्या ज्या फोडी आपण तेलामध्ये परतून घेतल्या होत्या हे पण घालूया, मिसळायचं. आता हे असं का घातलं तुम्ही विचार करत असाल, दिसायला छान दिसतं आणि ही भाजी खाताना ही अशी टोमॅटोची फोड आणि कांदा खायला पण खूप मजा येते बघा. आणि या फोडी मुद्दाम आपण नंतर घातले कारण त्या ओव्हरकुक झाल्या की छान नाही वाटत. आता यामध्ये गरम पाणी घालायचं, ग्रेव्ही करायची कारण आपल्याला मसाला करायचा. वाह, काय दिसतंय बघा मस्त.
अगदी तसाच रंगाने टेक्स्चर आलं की नाही लग्नामध्ये मिळते तशी. आता यामध्ये ही भेंडी जी आपण तेलावर परतून घेतली ही घालूयात, मिक्स करूयात. आता यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिटं ही भेंडी शिजवून घ्यायची. चला आता ही भाजी बरोबर दहा मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घेतली. आ हा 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 बघा काय रंग दिसतोय, सुवास तर एवढा कमाला दरवळतोय आणि टेक्स्चर बघा, म्हणजे वाटतं की नाही अगदी लग्नाच्या बुफेमध्ये मिळते तशी ही भेंडीची भाजी किंवा भेंडी मसाला. बघा ग्रेव्ही पण सुरेख झाली आहे, रंग परफेक्ट आलाय. वा वा वा. आणि भेंडीला तारबीर अजिबात आलेलं नाहीये. वा वा वा, बघा टेक्स्चर बघा आणि या भेंडीला आहे ना तारबीर अजिबात आलेली नाहीये. वा काय दिसतंय प्रकरण, वा वा वा. तीच तीच भाजी त्याच त्याच प्रकारे खायचा कंटाळा आला ना, पॉटलकसाठी किंवा किटीसाठी, घरातल्या पार्टीसाठी असे वेगळ्या भाज्यांचे प्रकार करा. लोक बघा बोटं चाटून पुसून घेणार, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आता यामध्ये एक मोठा चमचा कसुरी मेथी, आता ही अशी हातात घ्यायची आणि चुरून घालायची. वा मिसळायची. काय दिसतंय बहारदार. कसुरी मेथी मस्ट आहे, त्यामुळे ती स्किप नका करू. पण ही भेंडी मसाला तयार आहे, वेगळ्या चवीची, वेगळ्या थाटाची, वेगळ्या रूपाची. नक्की करून बघा आणि जाता जाता लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच कमाल आणि धमाल रेसिपी सोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.